हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही जात आहोत संजीवनी बेट. चला तर मग जाऊया आणि तिथलं वातावरण कसं आहे ते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आम्हीसुद्धा पहिल्यांदाच आलो होतो आणि हे इथं मंदिराच्या खाली आलो होतो आणि डोंगराच्या वरती मंदिर होतं. तर आम्ही निघालो आता मंदिराकडे. विशेष म्हणजे इथं कोणीही सुद्धा दिसत नव्हतं, याचीही थोडीफार भीती वाटत होती. पण
इथं आहे माझ्या.
आलोच आहोत तर जायचं तर होतंच. तर मग आम्ही निघालो. तर ऊन खूप होतं, कारण 3चा टायमिंग होता. तर एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमासाठी ह्या भागात आलो होतो. तर त्या आल्यानंतर मग वेळ होता, मग त्यामुळे म्हटलं की ते जाऊन यावं. तर खूप दिवस झालं अशी इच्छासुद्धा होती की ते जायचे, पण जाणं होत नव्हतं. तर फायनली आजचा दिवस आलेला आहे. तर मग पाहूया कसं आहे ते वरचं वातावरण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तस थकवा आला होता आणि पायऱ्या थोड्याच चालल्या होत्या तर थकवा आला होता.
खूप उंच आहे, दम लागला मला तर.
पाय चलू असं वाटत नव्हतं, कारण उन्हाचा कार भरपूर होता आणि कार्यक्रमामध्ये आमचं जेवण झालेलं होतं सर्वांचं, त्यामुळं थोडंसं पाय थोडेसे उचलत नव्हते म्हणल्यासारखं जमतेच म्हणा.
ते गेले पुढे. खूप डोंगरावर एवढं पायऱ्या चढल्या.
तरीसुद्धा एवढ्या पायऱ्या चढल्या होत्या आणि आता आम्ही अर्ध्या वाटत आलोत की थोडंसंच पायऱ्या चढल्या, त्याचीसुद्धा बिलकुलसुद्धा आयडिया नव्हती.
चला
तर फर्स्ट टाईमच असल्यामुळे तर चालतच चाललं होतं आमचं की आता कधी संपते कधी संपते. पण अर्ध्या वाटतच आलो आणि तहान लागली, तर असं वाटलं की वरती पाणी मिळेल, तर चला बघूया भेटते का नाही ते पाणी. खूप मोठं असं घन असं जंगल होतं आणि इकडून तिकडून प्राणी येतील का असं थोडीसं फार भीती वाटत होती, किंवा वरती कोणी आहे का नाही याचीसुद्धा भीती वाटत होती, कारण कोणीच दिसत नव्हतं.
इथून पुढे पायऱ्या.
एकच प्रश्न होता, कोणीच नाही, कोणीच नाही, जावं का नको, कोणीच नाही असं वाटत होतं. फायनली तरी आम्ही <laughs> जाण्याचं धाडस केलंच. तर छान होतं, मन बी माघारी घेत नव्हतं जावं असं. खूप खड्या अशा पायऱ्या होत्या, तर चलणं कठीण जात होतं, खूप कठीण जात होतं. ते दोघं तिघंजण पुढे जात होते, पण मला चलणं होत नव्हतं बिलकुलसुद्धा.
किती सगळे पायऱ्या मोजल्यात का? अरे
थकला.
फायनली वरती आलो असं म्हणले मुलं, आवाज दिले मम्मी आलो आपण वरती म्हणून.
पप्पा गेले तिकडे. रस्ता आहे एकदम सरळ आहे.
म्हणजे आता उतरायची.
काय इकडं कुठं आहे मंदिर?
बघा कसे बसलेत ते, थकून गेले तर त्यांना पाणी हवंय आता.
मंदिर कुठं आहे? मंदिर कुठं आहे? मंदिर नाही का? मग मग हीच भेट का?
तर फायनली आम्ही शोधत शोधत मंदिर शोधलंच, तर नाही असं वाटलं होतं, पण पाहिलं इकडं तिकडे एक वाट दिसली, त्या दिशेने आम्ही आलो तर मंदिर दिसलं. तर मारुतीचं मंदिर आहे आणि असे चार मंदिरं होते. एक पलीकडे विठ्ठल रुक्माई होती, नंतर वैष्णवी माता होती आणि नंतर महादेव होते.
ते मारुतीचं मंदिर आहे. ते विठ्ठल रुक्माई, तिकडं वैष्णवी माता आणि पलीकडे महादेवाचं मंदिर आहे.
तर या तिन्हीकडचे दर्शन घेतले आणि आम्ही आता निघालो.
संजीवनी बेट वडवळ. एरोप्लेन जाते रे वरून, ते वाजतंय. असं म्हणतात की इथलं प्रत्येक
खूप छान वाटत होतं, असं काही वाटलं नाही, कारण एक समाधानाची गोष्टसुद्धा वरती झाली.
झाडपाला जे असतो ते वनस्पती आहे, म्हणून तर संजीवनी बेट असं म्हणतात.
म्हणजे भीतीचं कारण जे होतं ते भीती सुद्धा निघून गेली. तर त्याचं कारण असं होतं की यावरती एक पोलीस स्टेशनसुद्धा आहे, त्यामध्ये पोलीस कंपल्सरी राहतात, त्यामुळे भीतीचं कारण बिलकुल नाही.
तिकडं काय रे? अयो धूळ नाही, धूळ कशाची वाटते तेवढी धूळ का ते पलीकडलं इथलं नाही, भिंत आहे वाटतं ना? भिंत कशाचं?
फक्त पाहायला गेलं तर पायऱ्या जिथे उतरतो तिथंच थोडीफार वाटते, कारण इकडून तिकडून प्राणी येतील का असं वाटतं.
सोलार पण
पण ज्यांना माहिती असतं तिथं काही नाही, तर त्यांच्यासाठी काही त्यांना वाटणार नाही. तर आम्हालाही तसं काहीच माहिती नाही इकडे आसपास काय आहे नाही. फक्त एक पोलीस स्टेशन बघूनच आम्ही समाधान झालं होतं आणि काहीसुद्धा वाटलं नाही. तर तुम्हाला जर यायचं असेल तर मेन म्हणलं तर पाणीची बॉटल सोबत हवी आहे, कारण इथं बिलकुलसुद्धा पाण्याची सोय नाही आणि सगळ्यांना तहान लागली होती, कारण एकतरी जेवण झालेलं होतं आणि उन्हाचा कारसुद्धा खूप होता. जवळपास नाही नाही म्हणलं तरी वरती यायला अर्धा तास सरळ जातो आणि अर्धा तास इथं धरला आणि अर्धा तास खाली उतरण्यासाठी, तर 1.5 तास आमचा गेलेला होता इथंच. 1-1.5 तास तरी सरळ गेला होता आणि खूप ऊन लागत होतं. असं संजीवनी बेट म्हणतात इथली कुठलीही फळं झाडे असतात ते संजीवनी बेट संजीवनी आहे आणि हे खाल्ल्यानं रोगराई जे असते ते नष्ट होते असं म्हणतात.
पोलीस स्टेशन. पोलीस आहेत का मध्ये?
हे इकडे पोलीस स्टेशन आहे.
हे हे घे जाते.
कुठेही जा, मुलांचा खेळ चालूच असतो. तर याला एवढी मोठी काठी कुठे भेटली कुणास ठाऊक, दुसऱ्या मुलाला भेटली नव्हती म्हणून तो चिडचिड त्याच्यासोबत करत होता, त्यालाही हवी होती तेच काठी.
बरेचसे झाडं होते पण आम्हाला त्याची आयडिया नव्हती तर कोणतं झाड कशासाठी उपयोगी होतं किंवा बरेचसे इथले आहेत की सापासाठी वगैरे सुद्धा नेतात, ते साप येत नाहीत असं म्हणतात, पण आम्हाला त्याची आयडिया नव्हती बिलकुलसुद्धा आणि कोणाला विचारावं असे सुद्धा कोणीही नव्हतं. तर पाहू शकता खूप छान वाटत होतं. म्हणजे थोडा वेळ बसण्याची इच्छा होती पण पाणी नसल्यामुळे काही थांबलो नाहीत आम्ही. तर आम्ही निघालो आता खाली. सावली होती पण मुलांना बसायला म्हणजे तहान लागली होती, त्यामुळे आम्ही निघालो. तर आता पायऱ्या खड्या होत्या, ते उतरायच्या होत्या. इथून थोडीसुद्धा रिस्क होती उतरण्यासाठी. वरती तेवढं काही वाटलं नाही.
होय, पालक हे खावा ना,
आणखीन थोडीशी मनामध्ये भीती आली इथे की इकडून झाडं भरपूर होते आणि कोणीही दिसत नव्हतं.
काहीतरी घ्यावं घ्यायचं काही घरी. तसलं ते गोल गोल असते ना, ते आणतात त्यांनी.
इथं थोडीफार भीती वाटत होती कारण पोलीस होते ते वरती होते, पण इथं कोणीही नव्हतं आणि आवाज दिला तरीसुद्धा कोणाला आवाज जाणार नाही असं होतं तिथे.
काय असते. चला, बहुत ही बड़ा घना जंगल है ये तो.
थोडाफार मी तिथला पाला घेतला, जे की माझ्या ओळखीचं झाड होतं त्याचाच घेतला मी, सीताफळीचाच घेतला.
कैसा शॉर्टकट मिलेगा यहाँ से.
मला दुसरे भरपूर वेगवेगळे झाडं होते पण कळत नव्हते की ते कशाचं झाड आहे वगैरे म्हणून. तर यांना मोर दिसलं होतं, ते मोर पाहत होते. तर चला आता जाऊया खाली, खूप तहान तर लागलेली आहे.
सगळे झाड उन्हाळा असणार ना. हा.
जर तुम्ही इथे येत असाल तर पाण्याची बॉटल नक्की घेऊन या. तर हे लातूरपासून एक 40 किलोमीटर अंतरावर आहे. तर खूप छान आणि सुंदर अशी जागा आहे. तर तुम्ही जर कोणी येत असाल तर एक दोन फॅमिली तरी सोबत राहावी, त्यामुळे थोडंसं सपोर्ट भेटतो सगळ्या एकमेकाचा. आणि मेन म्हणजे पाणी वगैरे घेऊन जा. तर छान आहे, मस्त आहे. कोणी नसल्यामुळे पहिल्यांदाच आलो होतो, कोणी नसल्यामुळे थोडंफार वाटत होतं, पण तरीसुद्धा पायांनी बिलकुल निघत नव्हता. तर आता फायनली आम्ही निघालो आहोत. तर आता पाहायचे पाणी आहे पण गरम झालेलं आहे, म्हणून आम्हाला आता हॉटेलच्या शोधामध्ये जायचं आहे. तर तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.